कोकण हार्टेड गर्ल म्हणून सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेली Ankita Walawalkar Bigg Boss Marathi या कार्यक्रमामुळे घराघरात पोहोचली. तर तिचं dhananjay powar बॉन्डिंगही आपण सगळ्यांनीच पाहिलं. आता लवकरच अंकिता आणि कुणाल लग्नबंधनात अडकणार आहेत. 13 फेब्रुवारीला तिचा मेहंदी सोहळाही पार पडला होता. तर दोघांमध्ये क्रिकेट सामनाही रंगलाय. अंकिता वर्सेस कुणाल अशा टीम्स पाडल्या गेल्या.
एक ठीक आहे, डन डन डन. ठीक आहे, ठीक आहे. हे दोघं टीम्स या पटकन. Toss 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 toss. Okay, चलो चलो. कॉल कोण देईल? चला, कॉल कोण देईल?
तुम्ही बघू नंतर.
तुम्ही कॉल द्या. डीपी दादा कॉल देतील. ठीक आहे, ओके, ठीक आहे. हेड्स, हे हेड्स, हे टेल. ओके, चला. हेड दादा टॉस विनर, डीपी दादा, डीपी दादा. टीम अंकिता टॉस जिंकलेली आहे. ए team Ankita toss win. Match किती ओव्हरची होणार? मॅच किती, मॅच किती ओव्हरची? मॅच किती ओव्हरची?
बद्दल तुला काय म्हणायचं? मागची मॅच बघितली, वन साइड हरली, बाय द्यावी लागली, काय वाटतं तुला?
हा, चांगले खेळतायत. मी नव्हतो, मी शेर बाद में आता है.
हो, तर शेर या मॅच मध्ये खेळताना दिसेल आम्हाला.
दिसल दिसल आता याच्यानंतर मीच जाईल.
ओके ओके, विकेट पडल्या पडल्या शेर जाणार आहे आणि शेर बॅटिंग करणार आहे.
हा, मी जाणार. हा, मी शेर आहे बाय.
ही मॅच तुम्ही जिंकाल, ही मॅच तरी तुम्ही जिंकाल. शेर बोलतो, शेर बाद में आता है.
मला घ्या, मला
घ्या.
ही मॅच तरी तुम्ही जिंकाल का, असं काय वाटतंय?
बॅटिंगला द्या.
आमचा जिंकण्या हरण्याशी काय
हे नाही,
We are not here to win, we are here to win heart.
आमचा नाही नाही, आम्ही फक्त एंटरटेनमेंटसाठी आलो.
आम्ही भडकवणार.
आम्ही फक्त भांडायला आलो.
हा, भांडायला.
एक क्या बात है, बघूया काय मजा येते.
एक नंबर.
Thank you so much.
नाही नाही, बाग बाग बाग. अरे थांबतोयच कशाला?
Team Ankita, team Ankita, team Ankita. अरे भाई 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 भाई, मला वाटलं कुस्ती करते काय? पार्टी दे ना डीपी, पार्टी. कुस्ती कुस्ती.
तर बिग बॉस मराठीच्या कार्यक्रमात dhananjay powar आणि अंकिताचा बॉन्ड आपण सगळ्यांनीच पाहिला होता. ही बहीण भावाची जोडी सगळ्यांनाच आवडली. तर आता अंकिताच्या लग्नासाठी धनंजय कोल्हापूरवरून कोकणात पोहोचलेत. अंकिताच्या टीममधून ते क्रिकेट खेळतायत. धनंजय आणि कुणाल यांच्यामध्ये सामना रंगला होता. तर कोकणातल्या समुद्रकिनारी ही मॅच पार पडली आहे. dhananjay powar यांची धमाल पाहूया या व्हिडिओमध्ये.
मी का रडू? हे बाबा, घे हिला आणि जा. आम्ही का रडू? घे हिला आणि जा.
एकमेकांची मस्करी करत ही धमाल क्रिकेट मॅच पार पडली आहे. तर 16 फेब्रुवारीला अंकिताचा लग्न सोहळाही पार पडणार आहे. तुम्हाला धनंजय आणि अंकिताचा हा बॉन्ड कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.